Swabhimani T V news चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. कृषी उत्पन्न बाजार समितीत झाला व्यापारी हमाल मापाड्यांमध्ये कांदा लिलावासंदर्भात वाद. धुळे येथील कृषी उत्पन्न बाजार समितीत व्यापारी सुरेश अग्रवाल यांनी नवीन दुकान सुरू केल्याच्या कारणावरून हमाल मापाडी आणि व्यापाऱ्यांमध्ये वाद झाला. दरम्यान संघटनेला न कळविता बाहेरील लोकांना कामावर का ठेवता असा जाब विचारत हमाल मापाडींनी कांदा लिलाव प्रक्रिया रोखून धरली. यामुळे कांदा घेऊन आलेल्या शेतकऱ्यांची मोठी गैरसोय झाली व परिसरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झालेले होते. दरम्यान हमाल मापाडींच्या या पावित्र्याविरोधात व्यापारी आणि शेतकऱ्यांनी तीव्र नाराजी व्यक्त करीत अशा पद्धतीच्या दादागिरीमुळे व्यापारी व्यवसाय करणार कसा, यामुळे शेतकरी जळगाव इंदोरला माल नेत आहेत असे सांगत त्यांनी नाराजी व्यक्त केली. शिवाय वाद वाढत गेल्याने प्रकरण सभापती यशवंत खैरनार यांच्या दालनात पोहोचले.
उत्पन्न बाजार समितीमध्ये व्यापार करतो. आज सुरेश शेठ हे सुरेश श्यामलाल पन्नालाल कंपनी मालक सुरेश शेठ सुरेश मिठालाल अग्रवाल यांचं स्वतःचं दुकान चालू झालेलं आहे आज प्रितेश्वर ट्रेडर्स म्हणून. पण काही कारणास्तव आम्हाला स्वतः आपसातला काही वाद असण्या कारणाने शेतकऱ्यांचा माल विकू देत नाहीये, काटा करायचं नाही म्हणता. काही इथं व्यापाऱ्यांना लायसन दिलेलं ते आमच्यावर दादागिरी करता. आज आमच्यावर हात उचलण्यात आलेला आहे. या मार्केटामध्ये इतकी दादागिरी चालते, त्याला शेतकरी त्रस्त होऊन जळगावला माल घेऊन जातात, गुजरातला माल घेऊन जातात, इंदोरला माल घेऊन जातात. आम्ही विनंती करून यांना तयार केलं दोन व्यापाऱ्यांना की चला भाऊ तुम्ही मार्केटात माल आणा, मार्केट सुधरवा, मार्केटात आवक येईल तुमच्यामुळे. आज यांनी सुरू केलं नाही तर पूजा केली नाही तर लगेच इथं झगडे झाले आणि डायरेक्ट इथं काही दादागिरी करणारे लोक आहेत, दादागिरी आमच्यावर हात उचलता. इतकी दादागिरी आहे. शेतकरी तुम्हाला सगळे सांगतील काय झालं इथं. म्हणजे इतकं म्हणजे कोणाला काही बंधन नाही, प्रशासन बसलेलं आहे, पण काही म्हणजे कोणाला तारतम्य नाही, कोण शिव्या देतं, कोण काय करतं, कोण हात उचलतं, इतका नंगापणा आहे आम्हाला इथं सगळ्या आम्हालांचा. कोणाचा ही संघटना आहे का काय? म्हणजे शेतकऱ्यांच्या सेवेसाठी इथं मार्केट उघडलेलं आहे का शेतकऱ्यांना लंब करण्यासाठी मार्केट उघडलेलं आहे? नेहमी शेतकरीच मरतो इथं. काही बी झालं हे दांगडो करतात, शेतकऱ्यांना बळी पाडतात. आम्ही निलाव सुरू केला, नवीन व्यापारी आणले, ते माल आज निलाव चालू व्हायचे पहिले जेवढं म्हणजे दांगडो झाला की शिवीगाळ करतात, ते दादागिरी करतात, फाडून टाकून कापून टाकू असे असं बोलतात हे इथं व्यापाऱ्यांना. किती म्हणणे अन्याय होतं, किती सहन करायचं आम्ही.
आजचा जो विषय होता, सुरेश शेटने नवीन एक कांद्याची आडत चालू केली आणि त्या ठिकाणी आम्ही त्यांना कालही फोन केला होता की आमचे हमाल तुम्ही कोणते कोणत्या हमालाला काम देणार आहे म्हणून आम्ही त्यांना काल विचारणा केली होती. परंतु त्यांनी तो फोन विनोद शेटकडे दिला आणि विनोद शेट चुकीचं काहीतरी पद पद्धतीने बोलायला लागले का बाबा दादागिरीची भाषा वापरायला लागली की बाबा तुम्ही हमाल काय मार्केट चालून देणार आहे का नाही, अमकं तमकं असं बोलायला लागले. त्यानंतर आज त्यांनी डायरेक्ट ते चालू केल्यानंतर हमालांची त्यांनी कुठल्याही प्रकारे ही टोळी पाहिजे का ती टोळी पाहिजे असं काहीच सांगितलं नव्हतं किंवा आमच्या संघटनेला कुठल्याही प्रकारे कळवलं नाही. आणि ते कळवलं नसल्यामुळे आम्ही आमचा हा योगेश उपाध्यक्ष आहे, योगेश त्रिभुवन, हा त्या ठिकाणी काम करतो. तर याला याला त्यांनी आपलं विनोद शेटने दादागिरी केली.
हो.